पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून जाणीव एक सामाजिक संस्था आणि सखी महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने रविवारी पनवेलमध्ये आमदार चषक भव्य बुद्धिबळ व कॅरम स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. शहरातील आगरी कोळी समाज सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते आणि आमदार प्रशांत ठाकूर, ज्येष्ठ नेते जयम म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी यावेळी कॅरम आणि बुद्धिबळ खेळून खेळाडूंना प्रोत्साहित केले. या स्पर्धेच्या उद्घाटनावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस व स्पर्धा आयोजक नितीन पाटील, दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील, पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्ष नेते प्रीतम म्हात्रे, पनवेल पंचायत समितीच्या माजी सदस्या रत्नप्रभा घरत, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमोळ, माजी नगरसेवक अनिल भगत, अजय बहिरा, सुनील बहिरा, प्रभाकर बहिरा, प्रदीप सावंत, माजी नगरसेविका दर्शना भोईर, सुलोचना कल्याणकर, नीता माळी, प्रीती जॉर्ज, डॉक्टर सुरेखा मोहोकर, हेमलता म्हात्रे, भाजपचे पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, उपाध्यक्ष आयोजक प्रीतम म्हात्रे, केदार भगत, सरचिटणीस अमित ओझे, उमेश इनामदार, लीना पाटील, सपना पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. दरवर्षी जाणीव एक सामाजिक संस्था विविध स्पर्धांचे आयोजन करून खेळाडूंना आपले कौशल्य दाखविण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देते. त्यानुसार यंदाच्या वर्षीही आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त बुद्धिबळ व कॅरम स्पर्धा आयोजित केली असून या स्पर्धेला खेळाडूंचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
त्यांना आम्ही पनवेलचे संवेदनशील आमदार म्हणतो. ते सातत्याने सामाजिक समाजासाठी कार्यरत असतात आणि त्यांचा वाढदिवस हे आमच्यासारखे पनवेल विधानसभेतील अनेक ठिकाणी आपण बघत आहात, त्यांचा वाढदिवस त्यांनी अपेक्षा व्यक्त केल्याप्रमाणे हे बॅनर लावून साजरा होत नाही, तर विविध उपक्रम त्याच्यामध्ये शैक्षणिक असतील, क्रीडा असतील, असे अनेक शैक्षणिक उपक्रम राबवूनच साजरा केला जातो. त्याप्रमाणे प्रभाग अठरातील भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, जाणीव एक सामाजिक संस्था, सखी महिला मंडळ, अभिनव युवक मित्र मंडळ, अभिनव स्वरगर्जना आणि नादस्फूर्ती ढोल ताशा पथक हे सगळ्या संस्था एकत्र येऊन दरवर्षी त्यांचा सातत्याने वाढदिवस साजरा करत असतात. गेल्या वर्षी आम्ही चित्रकला स्पर्धा ठेवलेली, त्याच्या आधी तायक्वांडो स्पर्धा होती. अनेक सामाजिक उपक्रम आमच्याकडनं राबवले जातात त्यांच्या वाढदिवसांनी आणि त्याचाच एक भाग म्हणून यावेळेला बुद्धिबळ स्पर्धा आणि कॅरम स्पर्धा, म्हणजे आत्ताच नुकतीच दिव्या देशमुख यांनी महाराष्ट्राचं, भारत भारताचं नाव जगामध्ये उंचावलं.
आणि नेमका त्याचा द शर्करा योग म्हणजे आम्ही नेमकी बुद्धिबळ स्पर्धा आणि कॅरम स्पर्धा ठेवली, त्यामुळे जे खेळाडू आहेत, तरुण खेळाडू, त्यांना नक्कीच याच्यामधनं प्रोत्साहन मिळतं आणि त्यांना उंच भरारी घेण्यासाठी जे काही पाठिंबा लागतो तो आमच्या या सर्व संस्थांच्या माध्यमातून केला जातो. आम्ही सर्वांच्या वतीने आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांना उदंड आरोग्यदायी आयुष्यासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो.
जाणीव एक सामाजिक संस्था आणि सखी महिला मंडळाच्या वतीनं आज या ठिकाणी भव्य बुद्धिबळ आणि कॅरम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असणारे जिल्ह्याचे माजी खासदार सन्माननीय राजूशेठ ठाकूर साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, सन्माननीय पनवेल शहराचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय जयंत म्हात्रे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय प्रीतमजी म्हात्रे, सन्माननीय या ठिकाणी उपस्थित असणारे अर्जुन पाटीलजी, ज्यांनी या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी गेली अनेक वर्ष सातत्यानं आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या बरोबरीने केलंय, ते सन्माननीय नितीन पाटीलजी, सन्माननीय जयंत पगडे साहेब, अनिल भगतजी, पनवेल शहराच्या प्रथम महापौर डॉक्टर कविता चोटमलजी, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या दर्शना भोईरजी, रत्नप्रभा घरतजी, मंचावर उपस्थित असणाऱ्या माजी नगरसेविका या ठिकाणी प्रीती जॉर्ज, माजी नगरसेविका डॉक्टर मोहकर, या ठिकाणी उपस्थित माजी नगरसेविका सो नीता माळी, माजी नगरसेवक बी आर शेख, माजी नगरसेवक प्रदीप सावंतजी, उपस्थित असणारे मंचावरचे आमचे अजय भैरा, या ठिकाणी उपस्थित असणारे शहराचे अध्यक्ष सुमित झुंजारराव, उपस्थित मंचावरचे प्रभाकर बैराजी, सर्व उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित असणारे सर्व सहकारी, सर्व या दोनही संस्थांचे प्रतिनिधी, जिल्ह्याचे बुद्धिबळ फेडरेशनचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व कॅरम संघटना, कारण त्यांचीही स्पर्धा खाली होते आहे, त्यांचे सर्व सहकारी, आणि सकाळी जवळपास नऊ वाजल्यापासून ज्या या ठिकाणी येऊन बसलेले असे सर्व युवा, आज अगदी बाल बुद्धिबळपटू, त्यांचे सर्व पालक, सर्व उपस्थित भगिनी आणि बंधू, मी सगळ्यात आधी या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल जाणीव एक सामाजिक संस्था आणि सखी महिला मंडळ या दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो. इतकं भव्य आयोजन आपल्या सर्वांच्यासाठी त्यांनी या ठिकाणी केलंय, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देखील देतो. अभिनंदन करतो यासाठी की आपल्या या पनवेल आणि परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं हे जे आमचे बुद्धिबळ खेळण्यासाठी उत्सुक असणारे असे आमचे छोटी छोटी मुलं आहेत, या मुलांना या स्पर्धेच्या माध्यमातून तुम्ही एक प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलाय आणि धन्यवाद सुद्धा त्यासाठी देतो की अशा पद्धतीचा प्लॅटफॉर्म गेली दहा वर्ष सातत्यानं तुम्ही निर्माण करून दिलेला आहे. पनवेल आणि परिसरामध्ये सांस्कृतिक क्षेत्र असू द्या, क्रीडा क्षेत्र असू द्या, या क्षेत्रामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणावरती जिल्हास्तर, राज्यस्तर, अगदी देशस्तरावरती सुद्धा परफॉर्म करणाऱ्यांची संख्या वाढायला लागली. पनवेलचं तालुका क्रीडा संकुल असू द्या किंवा अन्य खाजगी अशा पद्धतीच्या एस्टॅब्लिशमेंट आहेत, त्याच्या माध्यमातून या सगळ्यांच्यासाठी वेगवेगळ्या सोयी सुविधा या उपलब्ध होत असतात. पण याच्यामध्ये आता पनवेलची महापालिका झाली, त्याचं सुद्धा आता एक ऑक्टोबरला दहावं वर्ष सुरू होत आहे. त्यामुळे आता महापालिकेच्या माध्यमातून देखील अशा वेगवेगळ्या सुविधा या आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये निर्माण करून घेण्याची आवश्यकता आहे. आणि आपण पाहतोय या दृष्टिकोनातून महापालिकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या सुविधा पनवेल शहर, कळंबोली, कामोठा, खारघर, अगदी ग्रामीण भागामध्ये सुद्धा निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. वेगवेगळी क्रीडा संकुलन निर्माण होत आहे आणि त्या माध्यमातून या सर्व मुलांना त्यांचं पूर्ण पोटेन्शियल वापरलं जाईल यासाठीची सुविधा ही महापालिकेच्या माध्यमातून निर्माण होते. या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली नवा भारत घडतोय असं आपण म्हणतो आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे अभियान राबवले जात आहेत आणि त्या अभियानाच्या माध्यमातून ऑलिम्पिकला खेळणाऱ्यांची, राष्ट्रकुल स्पर्धांमध्ये खेळणाऱ्यांची संख्या वाढते आहे, त्यांना वेगवेगळ्या सुविधा दिल्या जात आहेत, त्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रशिक्षक दिले जात आहेत आणि त्यामुळे त्यांचा खेळ उंचावलेला आहे. आणि मोदीजी स्वतः जाण्यापूर्वी शुभेच्छा देतात, आल्यानंतर विजेत्यांचं तर अभिनंदन करतातच, पण भाग घेणाऱ्यांना सर्वांना प्रोत्साहन देण्यासाठी सातत्यानं कटिबद्ध आहेत. अनेक क्रीडा संकुलं देशामध्ये नव्यानं निर्माण होताना आपण पाहतोय. खेळाडूंसाठी TOPS, T O P S, TOPS सारखी एक संस्था निर्माण केली आहे की ज्यातून या सगळ्या खेळाडूंचा जागतिक दर्जाचा खेळ हा उंचावताना आपण पाहतोय. आणि म्हणूनच असे प्रयत्न जेव्हा पंतप्रधान करतात त्याला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा तितकीच तोलामोलाची साथ देतात. आणि म्हणून विश्वनाथ आनंद यांच्या परंपरेमध्ये जेव्हा कोनेरू हम्पी तिच्यासारखी खेळाडू आज अनेक विक्रम मोडते आहे, त्याच वेळेला तिच्या तोडीस तोड असा पराक्रम आता जेव्हा दिव्या देशमुखनं दाखवला तेव्हा तिला सुद्धा या ठिकाणी राज्यानं सन्मानित केलंय. आणि आपल्या सगळ्यांना खात्री आहे की आपल्यामधून तिच्यासारखे अनेक नवतरुण खेळाडू हे पुढच्या काळामध्ये आपल्याला पुढे येताना दिसणार आहे. आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या स्पर्धा सात सातत्यानं वारंवार घेतली जाण्याची आवश्यकता आहे. आणि गेल्या दहा वर्षामध्ये निखिलभाई आपल्या माध्यमातून हे अशा वेगवेगळे कार्यक्रम, म्हणजे कार्यक्रमांची तर वेगवेगळी जत्रीच आहे, पण ही आपण सगळे सातत्यानं जे प्रयत्न करताय त्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि असेच कार्यक्रम सातत्यानं घडत राहो आणि त्यातून यांच्यामधून राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरती खेळणारे खेळाडू तयार हो अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो. इतक्या नितांत सुंदर कार्यक्रमाला तुम्ही माझ्या वाढदिवसाची जोड दिली, पण तो रविवारी ठेवला, लोकांच्या सोयीच्या दिवशी ठेवला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.